नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करत आहे. आणि आपल्याला बुधवारी आणि गुरुवारी ह्या दोन दिवसामध्ये निफ्टीने काय काम केले हे तुम्हाला मी आपल्या इंडिकेटरने काय काम केले हे आपल्याला मी दाखवणार आहे. आणि हे पाहत असताना आपण नॅचरल गॅस, बिटकॉईन यांच्यामध्ये पण आपल्याला काय टार्गेट आहे आणि आता लाईव्हमध्ये काय चालू आहे हे पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण पहिल्यांदा पाहूया निफ्टीमध्ये. तर निफ्टीमध्ये काय झालंय ते पाहूया. आणि तुम्हाला अजून एक इंडिकेटर मी या ठिकाणी दाखवणार आहे, ते पण खूप छान आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल हे दोन्ही इंडिकेटर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी मला या ठिकाणी स्क्रीनवरती खाली माझा नंबर आहे, ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, त्यांना मी या ठिकाणी ते माझं इंडिकेटर तुम्हाला अवेलेबल करून देईन. आणि <coughs> तुम्हाला आपल्याकडे भरपूर अशा स्टॅडल स्ट्रॅटर्जी आहेत ज्या पाच लाखापासून चालू होतात. म्हणजे पाच लाख रुपये फंड आहे, आठ लाख रुपये फंड आहे, ज्यांचं त्यांना मिनिमम मंथली चाळीस ते पन्नास हजार रुपये रिटर्न्स हवे आहेत, यांच्यासाठी ह्या स्ट्रॅटर्जी आहेत, त्या पण आपण अवेलेबल करून देऊ. त्यांची इयरली फी काहींची चौदा चौदा हजारापासून स्टार्ट होते, काहींची वीस हजारापासून स्टार्ट होते, काहींची पंचवीस हजारापासून स्टार्ट होते, अशी आहे. पण ह्या स्ट्रॅटर्जी म्हणजे आपल्याला पूर्णपणे समजा जर तुम्ही ती जर बाय केली तर पूर्णपणे एक वर्षभर आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं. आणि काम केल्यानंतर तुम्हाला त्याचाही अनुभव येईल की स्ट्रॅटर्जी काय काम करते. आणि त्यात कुठेही तुम्हाला मॅन्युअली काम करायचं नाही, ॲटो बाय ॲटो सेलच होतं, त्यात कुठल्याही प्रकारचं ह्युमन काम करत नाही, पूर्णपणे रोबोटच काम करतो. अशाही आपल्याकडे स्ट्रॅटर्जी आहेत. पण ही जी ऑप्शनची स्ट्रॅटर्जी आहे त्या स्ट्रॅटर्जी आहेत त्या ऑप्शनच्या नाही आहेत, त्या पूर्णपणे स्टॉक स्टॉक फ्युचरमध्येच काम करतात. आणि ही जी स्ट्रॅटर्जी आहे आपण जी तुम्हाला मी दाखवत आहे ही स्ट्रॅटर्जी आपली ऑप्शनमध्ये काम करते. तर यासाठी तुम्हाला मी पहिल्यांदा एक घेऊन येतोय बारा बारा तारखेला काय झालं आपण पाहूया. बारा तारखेला या ठिकाणी मार्केट गॅप अप झालं. आता गॅप अप का झालं तर या ठिकाणी अकरा तारखेलाच कुठेच या ठिकाणी पुटचा सिग्नल आपल्याला आला नव्हता. आणि त्यानंतर हे पूर्णपणे गॅप अप झालं आणि गॅप अप झाल्यानंतर buy market buy on डिपलाच गेलं आणि त्यानंतर या ठिकाणी पुटची एंट्री आपल्याला या ठिकाणी भेटली. पुटची एंट्री आल्यानंतर आता ही खूप लेट आली होती. जसं मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, आपल्याला फर्स्ट आणि सेकंडच्या हाफमध्ये जे सिग्नल जनरेट होतील त्या सिग्नलवरती काम करायचंय. आणि ही पुटची एंट्री या ठिकाणी जनरेट झाली. आता आज सडनली काय झालं मी ते तुम्हाला सांगतो. काल या ठिकाणी मला कुठे इंडिकेशन नव्हतं तर मी बायचा कुठेही कॉल घेतला नाही.
जोपर्यंत माझं इंडिकेटर मला सिग्नल देत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी ट्रेड करत नाही. तर मी काय केलं, मला या ठिकाणी सेन्सेक्समध्ये ट्रेड भेटला होता, तर मी या ठिकाणी सेन्सेक्समध्ये ट्रेड केला. आता ट्रेड केल्यानंतर ते सांगतो तुम्हाला आज काय झालं. तर काल आपल्याला दोन वाजताच या ठिकाणी दोन ते दोन दहाच्या दरम्यानच आपल्याला पुटची एंट्री आली होती आणि या ठिकाणी जशी तुम्हाला या ठिकाणी एंट्री दिसते तशीच एंट्री या ठिकाणी पुटची आली होती. आणि मार्केट आज या ठिकाणी ओपन झाल्यानंतर मार्केट कालच्या प्रिव्हियस लोच्या खाली चाललं होतं. मग मी या ठिकाणी काय केलं, एक पुट माझा बाय केला, पण पुटमध्ये माझा एक दहा पॉईंटचा एस एल गेला. एस एल गेल्यानंतर काय झालं, सडनली मार्केट बायमध्ये गेलं. आता या ठिकाणी बायमध्ये गेल्यानंतर मी या ठिकाणी बायची एंट्री घेतली, म्हणजे माझे पुटचा जो एस एल गेला होता तो कव्हर होऊन या ठिकाणी मी प्रॉफिट कमवलं. <clears throat> तर अशा पद्धतीने या इंडिकेटरमध्ये काम करावं लागतं. आता आपण येऊया या ठिकाणी नॅचरल गॅसमध्ये. नॅचरल गॅसमध्ये आपल्याला काय टार्गेट आहेत आजचे पाहूयात. लाईव्हमध्ये चालू आहेत तर पाहूयात आज नॅचरल गॅसमध्ये आपल्याला काय टार्गेट आहे. हे पहा, एंट्री या ठिकाणीच आलेली आहे. तर एंट्री या ठिकाणी आलेली म्हणजे ही एंट्री जवळपास सतरा वाजून पस्तीस मिनिटांनी या ठिकाणी एंट्री आलेली आहे, म्हणजे साडेपाचच्या दरम्यान या ठिकाणी एंट्री आलेली आहे. आणि एंट्री आल्यानंतर तीनशे नव्याण्णव वरतून तर जवळपास ऑलमोस्ट तीनशे तीन म्हणजे तीनशे नव्याण्णव पॉईंट पन्नास म्हणजे आपण चारशे पकडू तो तीन पॉईंटची या ठिकाणी मुवमेंट केलेली आहे. आता या कम्युनिटीमध्ये काय होतं, याचा बाराशे पन्नासचा एक लॉट आहे. बाराशे पन्नासचा लॉट असताना बारा छत्तीसशे जवळपास या ठिकाणी छत्तीसशे ते सदोतीसशे रुपयाचा प्रॉफिट आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आता या ठिकाणी पुटची एंट्री आली होती. पुटची एंट्री आल्यानंतर ही मॉर्निंगला चालू होती, म्हणजे सॉरी मॉर्निंगला नव्हती आली, ही सहा वाजून ते चार वाजून साडेचार वाजता आली होती. आता या ठिकाणी काय झाले पाहूया आपण. तर या ठिकाणी तीनशे अठ्ठ्याण्णवला एंट्री आली होती, पण तीनशे अठ्ठ्याण्णवला एंट्री आल्यानंतर या ठिकाणी लो दिलेला आहे तीनशे शहाण्णवचा, म्हणजे दोन पॉईंटची या ठिकाणी एंट्री आपल्याला भेटलेली आहे. पण ठीक आहे, या ठिकाणी आपला एस एल जरी गेला असेल, एक एस एल जरी गेला असेल तरी या ठिकाणी आपल्याला ऑलमोस्ट चांगलं टार्गेट भेटलेलं आहे. आणि आजचा हाय आहे, आत्ताचा लाईव्हचा एंट्री दिल्यानंतरचा हाय आहे चारशे तीन पॉईंट सत्तरचा, म्हणजे सदतीसशे ते अडीचशे रुप अडतीसशे रुपये. ठीक आहे, या ठिकाणी जरी एक दीड पॉईंटचा दोन पॉईंटचा एस एल जरी गेला असेल तरी या ठिकाणी आपल्याला ऑलमोस्ट हा ट्रेड प्रॉफिटमधलाच आहे. आता हे हे सर्व या ठिकाणचं आपलं आजचं जे आहे आता लाईव्ह आहे, आता फर्स्ट टार्गेट झालेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटांमध्ये पाहतोय, तर पंधरा मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी पाहूया. तर पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणी चारशेलाच चारशे पॉईंट वीसलाच एंट्री या ठिकाणी आलेली आहे.
आणि खूप असं मोठं टार्गेट या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, ह्या पुटच्या एंट्री आता ते आता ही पुटची एंट्री या ठिकाणी आलेली आहे. ही पुटची एंट्री आल्यानंतर जवळपास ही एंट्री आली असेल, या ठिकाणी एंट्री आली असेल, चारशे दोनलाच एंट्री आली होती, तर चारशे एकलाच एंट्री आली होती आणि ऑलमोस्ट या ठिकाणी लो जर पाहिला तर तीनशे सत्त्याण्णव, म्हणजे एंट्री भेटल्यानंतर आपल्याला ऑलमोस्ट तीन ते चार पॉईंट या ठिकाणी मिळतात. एवढं हे आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना या इंडिकेटरचा अभ्यास पाहिजे असेल किंवा याच्यावरती काम करायचं असेल तर त्यांनी मला <clears throat> या ठिकाणी डी एममध्ये हाय करा. अजूनही काही स्ट्रॅटर्जी आहेत, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो की माझ्या ज्या स्ट्रॅटर्जी आहेत, मोठमोठ्या ज्या स्ट्रॅटर्जी आहेत, ह्याही स्ट्रॅटर्जी तुम्हाला मी यांचाही प्रॉफिट रेशो काय आहे हाही एक काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे पुढे पुढे व्हिडिओ जसे बनतील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि खूप चांगले असे स्ट्रॅटर्जी आहेत त्या पण वर्क होतात. पण ही जी स्ट्रॅटर्जी आहे ह्या स्ट्रॅटर्जीवरती मी ऑप्शनमध्ये सगळ्यात जास्त काम करतो. तो स सर्वांना thank you. माझा चॅनल आहे सुरेश कुराडे. सुरेश कुराडे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मराठी बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ जाईल आणि मराठी बांधवांना याचा लाभ घेता येईल. एवढीच माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे. एवढंच सांगतो आणि माझा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद सगळ्यांना.